गेल्या काही दिवसांपासून काँग्रेस नेत्यांमधली धुसफूस पाहायला मिळते. अशातच चंद्रपूर लोकसभेच्या जागेवरून वेगवेगळ्या उमेदवारांनी आपापल्या दावेदाऱ्या समोर ढकलायला सुरुवात केलेली आहे आणि अशातच आमदार प्रतिभा धानोरकरांनी केलेल्या आरोपांमुळे अधिकच खळबळ उडाली आहे. बघूया.
आज माझ्या नवऱ्याचा सुद्धा जीव त्यांनी घेतला आणि माझ्याही मागं ते लागून आहे, पण एक जीव गेला, आता दुसरा जाणार नाही याची काळजी मी घेईल.
चंद्रपुरातील काँग्रेस आमदार प्रतिभा धानोरकरांच्या गौप्यस्फोटामुळे खळबळ उडाली आहे. पक्षांतर्गत वादांवर भाष्य करताना त्यांनी काँग्रेसला घरचा आहेर दिलाय. त्यांनी माझ्या नवऱ्याचा जीव घेतला, आता ते माझ्याही मागे लागलेत असा आरोप प्रतिभा धानोरकर यांनी कुणाचंही नाव न घेता केलाय.
आता बोलत असताना आपण पाहिलं असेल की आमच्या पक्षात अनेक लोक आहे की जे माझा विरोध सतत खासदार साहेब गेले तेव्हापासून करत आहे. या विरोधामुळेच आज माझ्या नवऱ्याचा सुद्धा जीव त्यांनी घेतला आणि माझ्याही मागं ते लागून आहे, पण एक जीव गेला, आता दुसरा जाणार नाही याची काळजी मी घेईल. आणि हे करत असताना नक्कीच पक्षाचे जे ध्येय धोरणं आहे, पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो अंतिम निर्णय.
चंद्रपूर जिल्ह्यातील जनतेला आणि प्रतिभाताईंना माहीत आहे की बाळू धानोरकरांचा मृत्यू कशामुळे झाला, त्यामुळे मला अधिक बोलण्याची गरज नाही. ते कोण आहेत ते त्यांना माहीत आहे, त्यांनीच ते सांगू शकतील. त्यांचा मृत्यू कसा झाला ते सांगू शकतील, त्यांनाच विचारलं पाहिजे, मला विचारण्याची गरज नाही.
ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आमदार प्रतिभा धानोरकरांच्या आरोपांमागे चंद्रपूर काँग्रेसमधील अंतर्गत वाद असल्याचं बोललं जात आहे. दोन हजार एकोणीस मध्ये प्रतिभा धानोरकरांचे पती बाळू धानोरकर महाराष्ट्रातून काँग्रेसचे एकमेव खासदार म्हणून लोकसभेत पोहोचले. पण गेल्या वर्षी मे महिन्यात खासदार बाळू धानोरकरांचं अल्पशः आजारानं निधन झालं. त्यामुळे लोकसभेच्या उमेदवारीसाठी प्रतिभा धानोरकरांचं नाव जवळपास पक्कं समजलं जात होतं. मात्र अचानक विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी यांनी चंद्रपूर लोकसभेवर थेट दिल्लीतूनच दावा केल्यानं ठिणगी पडली.
मागच्या सात आठ वर्षापासून एन एस यू पासून युथ काँग्रेसपर्यंत मी पक्षामध्ये कार्यरत आहे आणि तीच आजची आता जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला बघून या परिस्थितीचा लढा थेट लोकसभेमध्ये देण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे पक्षाकडे मी, कारण की आपण बघून राहिलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जे निवडणुका राहतात ज्याच्यामध्ये आमच्यासारख्या युवकांना संधी असते त्या निवडणुकाच या सरकारने वगळलेल्या आपण बघून राहिलेलो आहे. तर अशा वेळेस पक्षाकडे विनंती आम्ही केलेली आहे आणि पक्षाची कार्यकर्ता म्हणून केलेली आहे, तर बघू पक्ष काय निर्णय घेते.
खरं तर काँग्रेसचे खासदार दिवंगत बाळू धानोरकर हे अनेक वर्ष शिवसेनेत होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान ते वरोरा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभेत पोहोचले. मात्र शिवसेनेला जय महाराष्ट्र करत बाळू धानोरकर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत चंद्रपुरातून काँग्रेसच्या तिकिटावर लढले आणि भाजपच्या बालेकिल्ल्यात काँग्रेसला विजय मिळवून दिला होता.
काँग्रेसच्या बाळू धानोरकर यांना पाच लाख एकोणसाठ हजार पाचशे सात मतं मिळाली होती, तर भाजपचे हंसराज अहिर यांना पाच लाख चौदा हजार सातशे चव्वेचाळीस मतं मिळाली होती. यामध्ये धानोरकर यांचा चव्वेचाळीस हजार सातशे त्रेसष्ट मतांनी विजयी झाला.
सर, महाराष्ट्रात एवढे मोठे नेते काँग्रेसचे येत आहेत, पण त्याच महाराष्ट्रात काँग्रेसच्या आतच आता भांडण सुरू झालेलं. धानोरकरांनी थेट आता आरोपच केलेले आहेत की माझ्या पतीचाही जीव ह्याच्यामुळेच गेलेला आहे.
नाही नाही, तेव्हा ते स्वतः त्या ज्या आमदार आहेत त्या प्रतिभाताई धानोरकर, त्यांची इच्छा आहे की खासदारकीचं तिकीट त्यांना घ्यावं. तो अधिकार तर सर्वांचा आहे, परंतु त्यांनी नेमकं काय बाकी बोललेलं आहे हे मला माहीत नाही, त्यावर बोलणं योग्य नाही.
बाळू धानोरकरांच्या निधनानंतर पोटनिवडणुकीसाठी प्रतिभा धानोरकरांनाच काँग्रेसकडून उमेदवारी दिली जाणार होती. मात्र लोकसभेच्या निवडणुका अवघ्या वर्षभरावर आल्या असल्यानं तेव्हा पोटनिवडणूक लागली नाही. त्यामुळे आता प्रतिभा धानोरकरांनी चंद्रपूर लोकसभेसाठी तयारी सुरू केली आहे. पण त्याचवेळी शिवानी वडेट्टीवारांची एंट्री झाल्यानं राजकीय गणितं बदलली आहेत.
तिकीट मागण्याचा अधिकार पक्षामध्ये सर्वांना आहे. जो काम करतो त्यांना तो अधिकार आहे तिकीट मागण्याचा. देण्याचा अधिकार जो आहे तो हायकमांडचा आहे. हायकमांड जो निर्णय घेईल तो आम्हाला अंतिम राहील. त्यावेळेस आम्ही बाळू धानोरकरला पुढे मीच केलं, मीच पक्षात आणलं, कारण मीच नेता होतो त्यावेळेस. विजयश्री मिळवायचं तर प्रचंड मेहनत करावी लागते, ते केली आम्ही. आणि भविष्यात ज्याला तिकीट मिळेल त्याच्यासाठी तेवढीच मेहनत करू.
शिवानी वडेट्टीवारांनी चंद्रपूर लोकसभेवर दावा ठोकला असला तरी त्यांच्या नावाला स्थानिक मविआ कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवला. कारण विजय वडेट्टीवारांचा ब्रह्मपुरी मतदारसंघ गडचिरोली लोकसभेत येतो. त्यामुळे chandrapur loksabha क्षेत्रातील व्यक्तीलाच उमेदवारी द्यावी अशी मागणी केली जात आहे. तर प्रतिभा धानोरकर देखील सध्या वरोरा भद्रावती मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. अशा परिस्थितीत चंद्रपूर लोकसभेची उमेदवारी कुणाला मिळणार हे महत्त्वाचं असेल. Rahul Asutkar, Pudhari News, Chandrapur.